श्री स्वामी समर्थ. तर आज मी मेथी पराठा बनवणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी मी गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये बेसन पीठ थोडंसं टाकले, मेथीची पानं नुसतं घेऊन मी दोन चिरून टाकले आणि त्याच्यामध्ये मी काय काय टाकते बघा, लसूण आणि मिरची आलं बारीक करून घेतलं. त्याच्यानंतर मी ओवा टाकला, त्याच्यानंतर हळद टाकली. हळद टाकून झाली की मी जिरं टाकलं आणि जिरं टाकून झालं आणि खरं तर मीठ टाकलं त्याच्यामध्ये. आणि एक गोष्ट ती विसरली, ती लाल तिखट टाकायचं, तुम्ही शेजारीच ठेवलेलं होतं ती विसरली. तर हे लाल तिखट मी थोडंसं टाकलं कलर येण्यासाठी, हे काही जास्त तिखट नसतं. तर हे ना जी मळताना आहे ना घट्ट मळायचं आहे. मी थोडंसं तेल पण टाकलं ह्याच्यामध्ये. आमच्यात आहे ना पोरं मेथी खात नाहीत म्हणून मी हे जरा आयडिया केली. तर हे ना घट्ट मळायचं. तर हे हे मी असं मळून घेतलेलं आहे आणि छोट्या छोट्या असे चपातीसारखं लाटायचे, छोटे छोटे, जास्त मोठं घ्यायचं नाही काही नाही, छोटं छोटंच घे घ्यायचे गोळा आणि तो लाटायचा आहे. कारण मोठी घेतली की ती पराठ्यासारखी नाही वाटत, ती चपाती असं चपाती असल्यासारखं वाटतं. म्हणून मी असं पराठासारखं मेथी पराठा असं असं छोटे छोटे केले की ते आवडीनं खातील पोरं म्हणून. कृतिकाला डब्याला पण दिलं, सर्वज्ञ शाळेतनं आल्यावर खाणार होता, त्याच्यामुळे मी उशिरानंच बनवलं कारण वेळ लागणार होता मी मेथी पराठा बनवायला, म्हणून मी सकाळी त्याला काय डब्याला दिलंच नाही. आणि तर माझं हे चाललेलं छोटं छोटं बनवायचं. आणि खरंच सांगू का तुम्हाला, हे ना खरंच लय पौष्टिक आहे हे. असं मेथी खात नाही तर असं तरी चपाती बरोबर पोरं खाते ती मे मेथीचा पराठा म्हणून. आधी मला खरं आयडिया म्हणजे बघितलेले मी मोबाईलमध्ये जास्त, ठीक म्हणजे मोबाईलमध्ये जास्त, पण मी बनवलंच नाही कारण खातात का नाही काय माहिती. एक दिवशी बनवलेला खूप वर्षापूर्वी, तेव्हा माझ्याकडून कडू झालं, म्हणजे मेथी कसली होती काय माहिती, पण कडूच पराठा झालेला एकदम कडू. मी परत त्याच्यामुळंच माझ्या मनातनंच गेला तो पराठा. पण मी ह्या टायमिंगला ब बोलली की आपण प्रयत्न तरी करूया, बघू तरी ह्या टायमिंगला कसं होते. तर असा मस्त पराठा झालेला. आणि मी तूप लावणार होती पण तूपच कोण खात नाही, लावल्यावर वास येतो, त्याच्यामुळं मी ह्याच्यामध्ये काय तूप लावलेलं नाही आहे पराठ्याला. तर असे एवढे मी पराठे करून घेतले थोडेसे आणि एवढे छान चवीला झालते ना, खूप मस्त. तुम्ही पण तुमच्या घरी पोरांसाठी जर मेथी कोण कर खात नसेल तर हे तुम्ही करून बघा.
तर आमच्या इथं आहे ना वास्तुक शांती आहे संध्याकाळी, तर आम्ही जाणार आहे संध्याकाळी जेवायला. आणि मी एक दाखवते तुम्हाला काय आणले. तर ही तेलाची बॉटल आणली बघा, थांबा असं दाखवते सरळ म्हणजे तुम्हाला दिसेल. म्हणजे मला ती सांगा कमेंटमध्ये कशी आहे, म्हणजे चांगली का केसांसाठी. मी पहिल्यांदाच म्हणजे आणली, तर तुम्हाला दाखवते. केसांसाठी आणले मी. पाच वाजलेत चहाचा टाईम झाला आहे, तर आम्ही आता कृतिकांना आम्ही चहा पिणार आहे. संध्याकाळी जाणार आहे वास्तुक शांतीला पण. म्हणजे मला ओटी नाही भरायची, पण असंच कसं जायचं ना जेवायला. तर हे बोलले की ती बंद पॉकेट नाही का ते दे बो बोलले मला. म्हणजे असं जायला पण बरोबर वाटत नाही ना, असं मोकळं कसं जायचं ना मोकळ्या हाताने. ओटी नाही भरू शकत, पण पैसे तरी देऊ शकतो ना असं पॉकेटमध्ये. ते पण सांगा मला, काही माहितीच नाही आहे. कमेंटमध्ये प्लीज सांगा मला, म्हणजे समजेल तरी काय नक्की द्यायचे की काय, बघू काय कमेंटमध्ये सांगा. तसं मी म्हणजे जाईल त्यांना काहीतरी, म्हणजे काय द्यायचं नाही आपल्याला, ओटी नाही भरायची, पण बंद पॉकेट असं देऊ तरी शकतो ना आपण. झाला का चहा? नाही का चहा होतोय. <laughs> चहा कसा झालाय, उकळतोय चहा. कृतिकाला सांगितलेलं ठेवायला. पाच वाजले, पहिल्यांदाच एवढ्या लवकर मी चहा पिते, नाही तर मी नाही एवढ्या लवकर चहा पित. तुम्हाला दाखवते कृतिका <laughs> अशी का करते पळतच एवढी कुठली. चहा पिऊया आपण. माहिती सांगायची तर हे मी कप आणलेत, म्हणजे मला अजून सामान दाखवायचं डीमार्टमधनं काय काय आणले, पण मी तुम्हाला एक सांगणार आहे महत्त्वाची माहिती. हे मी जे कप आणलेत ना, हो का, हा पण आहे कप. असं म्हणजे व्हिडिओमध्ये ब्लॅकच दिसते, पण खरं तर हा राखाडी कलर आहे आणि हा ब्ल्यू कलर आहे. तर हा एक कप आहे ना, ब्ल्यू कलर आहे, हा एक कप पंचेचाळीस रुपयाला आहे. आणि जे आपण दुकानातून घेतो ना, जे आपण म्हणजे डझनवर घेतो ना जे कप, ते ना टिकत नाही जास्त दिवस खरं तर. म्हणजे किती ऐंशी रुपये डझन, सत्तर रुपये डझन असतात ते बघा, टिकत नाहीत. लगेच खाली पडला की तो पूर्ण फुटूनच जातो. त्याचे जे कान असतात ना ते लगेच फुटतात. पण हा जो कप मी आणते ना, हा खाली पडला ना तरीसुद्धा फुटत नाही. आता बघा राखाडी कलर दिसतोय. आणि हा कप बघू का कसा दिसतोय कॅमेऱ्यामध्ये, मग अशी जरा ब्लॅक ब्लॅक दिसला. हां हो का, हा एक असा आहे.
तर हे कप खर क्वालिटी लय भारी आहे, खाली पडला तरी फुटत नाही. असे कप म्हणजे मी आणले, पैसे जातात पण क्वालिटी पण चांगली असते, म्हणून मी अशी कप घेत असते. तुम्हाला पण डीमार्टमध्ये जर तुम्ही कधी गेला तर खरंच अशी कपच घ्या तुम्ही, जाड पण असतात, क्वालिटी पण चांगली असते आणि ना जास्त दिवस टिकतो हा टप कप सॉरी कप जास्त दिवस टिकतो आणि असं द्यायला पण छान वाटतं पाहुण्यांना. म्हणजे मोठा कप बघून को म्हणत म्हणजे म्हणतात की एवढा नको एवढा नको, पण आपणच म्हणायचं की थोडा आहे थोडा आहे, पण त्या लोकांना वाटतं की बापरे किती दिलाय चहा असं वाटतं. अजून कपड्यांच्या घड्या घालायच्या, वरनं कपडे आणलेत तसेच ठेवलेत. फक्त तेच माहिती सांगायची होती की जर तुम्हाला जास्त दिवस कप जर वापरायचे असले ना तर खरं हेच कप तुम्ही आणत जा.